नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. चोवीस जुलै दोन हजार पंचवीस वार गुरुवार. तर या दिवशी आलेले आहे दर्श अमावस्या, जिलाच गतहरी अमावस्या किंवा गटारी अमावस्या असे देखील म्हटले जाते. तर अत्यंत महत्त्वाची ही अमावस्या देखील मानली जाते. तर या दिवशी दिव्यांची पूजा केली जाते. तर दिव्यांची पूजा ही कशी करावी, पूजा मांडणी कशी करावी, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर अमावस्या ही तेवीसच्या रात्री म्हणजेच बुधवारी रात्री दोन वाजून एकोणतीस मिनिटांनी अमावस्या ही लागणार आहे. म्हणजेच चोवीसच्या पहाटे ही अमावस्या लागणार आहे आणि चोवीसच्या रात्री बारा वाजून एक्केचाळीस मिनिटांनी अमावस्या ही संपणार आहे. म्हणजेच गुरुवारचा दिवस हा पूर्ण दिवस अमावस्या असणार आहे. तर या दिवशी आपल्याला पूजा मांडणी करायची आहे. तर सकाळी लवकर उठून स्नान करून आपले सर्व दिवे आपल्याला साफ करायचे आहे. त्यानंतर आपली दे रोजची देवपूजा करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला या दिव्यांची देखील पूजा करायची आहे. तर ज्यांना सकाळी जमणार नाही ही पूजा करायला, दिव्यांची पूजा करायला, तर तर त्यांनी संध्याकाळी पूजा केली तरीही चालेल, पण शक्यतो ही पूजा सकाळीच केली जाते. आणि बऱ्याच ठिकाणी या दिवशी मांसाहार देखील केला जातो. गतहरी म्हणजेच गत हे जे काही घडलं आहे, हरण म्हणजेच त्यातून सुटका मिळावी, हरी म्हणजेच आपल्या आयुष्यामध्ये जे काही दुःख संकट आहे, त्रास आहे किंवा जे काही आपण खाणार आहोत तर त्याचा त्याग करणे म्हणजेच काही आपल्या आयुष्यामध्ये दुःख संकट आहे तर त्याचे हरण व्हावं असं त्याचा अर्थ असतो. आणि श्रावण महिना सुरू होतो तेव्हा दिवस हा छोटा आणि रात्र मोठी असते. तर दीप अमावस्याची मांडणी ही आपल्याला देवघरासमोरच करायची आहे. तर ही मांडणी सकाळी सकाळी करा आणि अमावस्या असल्याने देवपूजा ही आपण करणारच आहोत. तर सर्व दिवे आपल्याला स्वच्छ करून घ्यायचे आहे, व्यवस्थित घासून स्वच्छ करायचे आहे. जे काही आपल्या घरामध्ये दिवे असतील तर ते सर्व दिवे काढून त्या ते सर्व आपल्याला साफ करायचे आहे. आणि त्यानंतर देवघरासमोर एक पाट किंवा एक चौरंग ठेवून त्यावरती एक लाल कपडा आपल्याला टाकायचा आहे आणि जी त्यावर तुमचे जितके तुमच्याकडे दिवे असतील तर ते आपल्याला साफ करून त्या पाटावरती तांदळाची रास ठेवून त्यावर आपल्याला हे दिवे ठेवायचे आहे. तसेच तांदूळ टाकल्यानंतर त्यावरती हळदी कुंकू देखील अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर ते दिवे आपल्याला प्रत्येक राशीवर ठेवायचे आहे, तांदळाच्या राशीवर ठेवायचे आहेत. त्यानंतर या दिवशीच दि हे दिवे का धुवावेत तर बघा, आषाढ महिना संपतो की लगेच श्रावण महिना सुरू होतो आणि श्रावण महिना श्रावण महिना सुरू झाला की दिवस छोटा आणि रात्र मोठी असते. आणि पूर्वीच्या काळी सर्व ठिकाणी लाईट नव्हती आणि त्यामुळे सर्व दिवे काढून स्वच्छ करून पूजा केली जायची. जे दिवे तुम्ही वापरत नाही तर ते दिवे देखील आपल्याला या दिवशी काढून स्वच्छ करायचे आहे आणि ते प्रज्वलित करायचे आहे. बऱ्याच ठिकाणी या दिवशी पुरणाचा नैवेद्य अर्पण केला जातो. तसेच हे दिवे सर्व दिवे आपल्याला तेलाचे तुम्ही प्रज्वलित करू शकता आणि तुम्हाला शक्य असेल तर एक तरी दिवा तुम्ही तुपाचा लावा.
आपल्या आयुष्यामध्ये जो काही अंधार आहे तर तो नष्ट होऊन प्रकाशित व्हावा. प्रत्येक दिव्यामध्ये आपल्याला दोन मिळून एक वात आपल्याला करून टाकायची आहे, दोन वातींची एक वात टाकायची आहे आणि हे दिवे दिवे प्रज्वलित करायचे आहे. त्यासोबतच हा दिवस लक्ष्मी प्राप्तीचा देखील महत्त्वाचा दिवस मानला आहे आणि म्हणूनच लक्ष्मी प्राप्तीचीही आपल्याला काही सेवा करायची आहेत. तर बघा, घरामध्ये जे तेल असेल तर ते देखील तुम्ही वापरू शकता. त्यासोबतच काही ठिकाणी कणकेच्या दिव्या दिवे देखील या दिवशी प्र प्रज्वलित केले जातात, म्हणजे बनवले जातात आणि ते प्रज्वलित केले जातात. आणि या कणकेच्या दिव्यांनीच आपले घरातील जे दिवे असतात तर त्या दिव्यांना ओवाळले जाते आणि याच दिव्यांनी आपल्या मुलांचे देखील औक्षण केले जाते. तर तुमच्याकडे जी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. त्यासोबतच दिवा पेटवताना हा एक दिवा पेटवून आणि तोच दिवा प्रत्येक दिव्याला लावू नये, तर प्रत्येक दिवा पेटवताना हा काडीपेटीच्या काडीने हा पेटवावा. त्यासोबतच नैवेद्यामध्ये तुम्ही या दिवशी दूध साखरेचा देखील नैवेद्य ठे ठेवू शकता. काही ठिकाणी लाह्यांचा नैवेद्य ठेवला जातो, त्यासोबतच काही ठिकाणी पुरणाचा किंवा गोड पुऱ्यांचा देखील नैवेद्य अर्पण केला जा जातो. तर तुमच्याकडे जी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही ठेवू शकता किंवा तुम्ही दूध साखर आणि लाह्या ठेवल्या तरीही चालेल. जशी पद्धत असेल तुमच्याकडे त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. आणि हा दिवस दिव्यांसाठी महत्त्वाचा असतो. तसेच तुम्हाला मासिक धर्म असेल तर घरातील कोणालाही तुम्ही ही पूजा करायला सांगू शकता. दिवे पेटवून झाल्यानंतर प्रत्येक दिव्याला हळदी कुंकू फुलं अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर नैवेद्य आपल्याला अर्पण करायचा आहे. त्यानंतर प्रार्थना करायची आहे. शुभम करोती कल्याणम हे म्हणून आपल्याला प्रार्थना करायची आहे. अग्निदेवतेलाही प्रार्थना करायची आहे की माझ्या माझ्याही आयुष्यामध्ये असाच प्रकाश येऊ दे आणि जे काही दुःख संकट आहे तर ते दूर होऊ दे अशी प्रार्थना करायची आहे. तसेच या दिवशी गुरुपुष्यामृत योग देखील आहे आणि त्यामुळेच हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. तर लक्ष्मी प्राप्तीच्या देखील आपल्याला काही सेवा करायची आहे. तर बघा, एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचं पठण करायचं आहे. त्यानंतर एक वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. त्यानंतर एक वेळा किंवा सोळा वेळा गाय गायत्री लक्ष्मी गायत्री मंत्र पठण करायचं आहे. सोळा वेळा विष्णू गायत्री मंत्र पठण करायचं आहे आणि एक वेळा व्यंकटेश स्तोत्राचे देखील पठण करायचं आहे. तर या सेवा देखील आपल्याला या दिवशी करायच्या आहेत.